बऱ्याच जुन्या जाणत्या कीर्तनकाराकडून यावर दृष्टांत ऐकलेला आहे, पण ऐका, या दृष्टांच्या पाठीमागं लपलेली जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. निश्चित कीर्तनाची मर्यादा पटवून द्यायला कधी युक्ती विवराव्या, कधी विनोदाने युक्त्या विवरल्या जातात, पण त्या पाठीमागचा सिद्धांतही महाराज कधी कधी लपलेला असतो, तो पाहणं फार गरजेचं. आज आपण त्या सिद्धांताकडे लक्ष द्यायचा प्रयत्न करू. ऐका, चार चरणाचा अभंग आहे, माझा आतला आवाज द्या थोडा. चार चरणाचा अभंग आहे. अभंगाच्या पहिल्या चरणात ऐका, कानडीने केला मराठा भ्रतार. इथं मराठा शब्द जातीवाचक घ्यायचा नाही, कानडी आणि मराठा हे दोन्ही शब्द प्रांतवाचक घ्यायचे. आयुष्यात सर्वात बरीच माणसं आमच्या जवळ असतात, पण त्यातल्या एक नाजूक नात्याला तुकोबाराय स्पर्श करतात, ते म्हणजे पती आणि पत्नीच. आयुष्यात पती पत्नी एवढं नाजूक नातं तुम्हाला कोणतंच दिसणार नाही. आईचं मुलाचं नातं वेगळं, पण समाजात बाकीच्या नात्याला तुम्हाला एखादी जोड लावता येईल, पण पती पत्नीच्या नात्याला तुम्ही दुसरी जोड उभा करू शकत नाही. संघ सांगत असताना तुकोबाराय सांगतात, एक आमचा एखादा फार जिवलग मित्र आहे, लहानपणापासून मोठं होईपर्यंत आम्ही त्याच्यासोबत वावरलेलो आहे, पण कधी कधी जगताना एखादा जरी त्याच्या मनाविरुद्ध आमच्याकडून वागणं झालं तर परिणाम हक्काची मैत्री, रक्ताची मैत्री सुद्धा तुटायला वेळ लागत नाही. बंगलियाची तान हे काशाने साधिता, गेली वीरसरी मग त्यासी रांड मारी, मग नाही तैसी सत्ता गेली मागील अनिता. तुकोबाराय सांगून जातात, एका जवळच्या मित्राविषयी चित्त जर भंगलं तर तो जवळचाही मित्र कधी कधी लांब जाण्याची शक्यता आहे. एखादा अखंड दोरा आहे, अखंड रस्सी किंवा दोरा आहे, दोरा तुटला तर दोरा परत जोडता येतो, पण ऐका, जोडत असताना त्याची गाठ पडली जाते, ती गाठ विसरता कामा नये. पण आयुष्यात पती पत्नी असं नातं आहे, देवळात घंटान संसारात तंटा चालायचाच. जे विनाकारण भांडतात पण परत एकत्र येतात ते म्हणजे पती पत्नी. आणि त्याच नात्याला तुकोबाराय स्पर्श करतात. ऐका, एक लग्न सोहळा मी उभा करतो तुकोबारायांच्या भाषेतून. एका कानड्या स्त्रीचं आणि एका महाराष्ट्रीयन मुलाचं तुकोबाराय पहिल्या चरणात लग्न लावतात. पण ऐका, लग्न लावत असताना झालेली अडचण तुकोबाराय सांगून देतात, एकाचे उत्तर एका नाही. काय झालं, आता एकविसाव्या शतकातलं लग्न, आणि अलीकडे सगळ्या तरुणाला, माझ्या सकट सगळ्या तरुणांना ज्ञात आहे, अलीकडे तर आम्हाला मोक्ष मिळणं सोपं झालंय, पण सहजासहजी लग्न होणं फार कठीण. लग्नाच्या बऱ्याच बैठकीत बसायचा योग येतो गड, आता ते इथं मी उजागर करत नाही, मला गोडव्या अंगाने फार लांब जायचंय. एकविसाव्या शतकातली तरुणाची चाललेली धावपळ तुकोबाराय प्रस्तुत आम्हाला सांगतात. ऐका, तुकोबारायांना जाऊन त्रिशतकोत्तर अमृत शताब्दी महोत्सव म्हणजे तीनशे पंच्याहत्तर वर्ष तुकोबारायांना जाऊन झाली. तीनशे पंच्याहत्तर वर्षाच्या अगोदर तुकोबाराय आज काय चाललंय ते त्यावेळेस लिहून देतात. त्यामुळे तुकोबारायांचं भांडवल आजही जिवंत आहे आणि उद्याही जिवंतच राहणार आहे. तुकोबाराय एका कानड्या स्त्रीचं आणि एका महाराष्ट्रीयन मुलाचं लग्न लावतात, पण तिथं संवाद नावाचा अभाव तिथं व्यक्त करतात. ऐका, इथं तुमचं माझं बोलणं पटावं किंवा माणसाची ओळख जरी चेहऱ्याने होत असेल, पण त्या ओळखीचं मैत्रीत किंवा त्या ओळखीचं नात्यात रूपांतर होण्यासाठी संवाद फार महत्वाचा. इथं चेहऱ्याने फक्त ओळख होते, पण माणसं जोडली कधी जातात? जिभेने, तोंडाने, संवादाने.
तुमची कृती आणि तुमचा संवाद जर चांगला असेल तर महाराज लाख माणसं तुमच्या सोबत लगेच येऊन बसतात. पण तुम्ही किती देखणे असू द्या आणि किती श्रीमंत असू द्या, पण तुमची कृती आणि तुमचा संवाद आणि तुमचा विचार व्यवस्थित नसेल तर घरातल्या हक्काची माणसं सुद्धा महाराज लांब ढकलून देतात. ज्यासी तुझं गुंती ती तो मोकलती आणि ती तुका म्हणे बरा लाभ कोण होतो विचार. संवादाचा अभाव अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय सांगतात. ऐका, हा मराठी आणि ती कानडी. परिणाम असा झाला, ह्यांनी मराठीमध्ये काही लिहून द्यायचं झालं तिला मेळ लागायचा नाही, तिने कन्नडमध्ये काही लिहून द्यायचं झालं तर त्याला असे गोल गोल फक्त जिलबीची वेळच दिसायचे, अक्षराचा काही मेळ लागायचा नाही. संवाद करायला गेला, ह्यांनी मराठीत काय बोलावं तिला मेळ लागेना, तिने कन्नडमध्ये बोलावं काय मेळ लागेना. ऐका, आमचे गुरुवारी घुलेबाबा एक वाक्य सांगायचे, आयुष्यात आपल्याला माणसं जर जपायची असतील तर आयुष्यात संवादाचा हप्ता, संवादाची पॉलिसी जर जपायची असेल, आयुष्यात आम्हाला नात्याची पॉलिसी जर जपायची असेल तर संवादाचे हप्ते आम्हाला नियमित भरावे लागतात. एखाद्या माणसाचं तुमचं पटत नसलं तरी तुम्ही बोलणं काय सोडू नका. जर तुम्ही बोलायचा थांबला तर त्याचे तीन तोटे प्रामुख्याने येतात. ऐका, एक तोटा, न बोलणाऱ्या माणसाच्या मनात काय चाललंय हे ब्रह्मदेवाला सुद्धा कळत नाही. ज्ञानोबाराय सांगतात, न बोले तया पुढे श्रेष्ठाही नेना होय. माणसाच्या मनात काय चाललंय म्हणजे एक तोटा, भावनेला वाट मिळत नाही. दुसरा तोटा, विचाराची चलबिचलता होत नाही. परिणाम ऐका, माणूस रडून जेवढा मोकळा होतो तेवढा दाबून विचार तेवढा मोकळा होत नाही, तो आतल्यात खुंटायला संपवायला सुरुवात होते. आणि तिसरा फार मोठा तोटा की न बोलणाऱ्या माणसाला गावात चर्चा होते, तो आतल्या गाठीचा आहे. ते गुरुवारी इंदुरीकर महाराज फार सुंदर सांगतात, समाजात जी माणसं मोठ्याने हसतात ती मोकळ्या मनाची असतात, आणि विरोध होऊन सुद्धा जी आतल्यात हसतात समजून झाला ती आतल्या गाठीची असतात. तुमचा जर संवाद थांबला, पाच माणसं बसलेले तर त्यात चार माणसं बोलतात पण एक माणूस काहीच बोलत नाही, खाली मान घालून बसलेला आहे. लगेच सहाव्या माणसात चर्चा होते की ते दिसायला गप मान खाली घालून बसतोय पण ते करणीला चुकत नाही, तिला आतल्या गाठीत आहे. म्हणजे तीन, ऐका, संवाद नाही झाला तर तीन तोटे होतात. तुकोबाराय सांगतात, त्या कानड्या स्त्रीचा आणि त्या महाराष्ट्रीयन मुलाचा संवाद झाला नाही, परिणाम ते एकामेकापासून दूर जायला लागले. लग्न नावाचा सोहळा एकत्रित येण्याकरता, एकत्रित जगण्याकरता केला, पण परिणाम उलटा झाला, ते एकामेकापासून दूर जायले. तुकोबाराय देवाला विनंती करतात, तैसे मद नको करू कमळापती दिया संगती सज्जनांची. ऐका देवा, तैसे तैसे म्हणलं की व्याकरणात आडवा शब्द येतो, कैसे, कसं, त्या नवरा बायकोसारखं, विसंगत नवऱ्या बायकोसारखं देवा मला करू नको. मग देया संगती सज्जनांची. आयुष्यात तुला द्यायची झाली तर देवा नको ती माणसं देऊ नको, द्यायची झाली तर सज्जन आणि चांगली माणसं माझ्या आयुष्यात दे. अभंगाचं तिसरं चरण, तिने पाचारले इलबा म्हणून येरूपळे आन झाली. आता पहिलं चरण आणि तिसरं चरण एकामेकाला पूरक आहे का?
एक दिवशी त्या काढणाऱ्या स्त्रीने त्या महाराष्ट्रीयन मुलाला आवाज दिला. पाचारणं म्हणजे बोलवणं, इल बा म्हणून. तिने काय आवाज दिला, इल बा इल बा इल बा. पण हा पक्का महाराष्ट्रीयन, याला इलचा अर्थ कळाला नाही, पण बाचा अर्थ नेमका कळाला. आपण बा कोणाला म्हणतो? आपल्या वडिलांना. हा विचार करायला लागला, हिच्याशी मी लग्न केलं आणि हे चार माणसात माझे पप्पा माझे बाबा म्हणून आवाज देते. परिणाम तो येरुपळे आण झाली. आता तो स्वतःच्या बायकोपासून लांब पळायला लागला. तुकोबाराय सांगतात, तैसे मद नको करू कमळापती, ध्येया संगती सज्जनांची. आणि चौथा चरण ऐकून जावा, हे फार महत्वाचं आहे. तुका म्हणे एर एराजे विछिन्न तेथे वाडेशी न सुखापोटी. विछिन्न शब्दाचा अर्थ होतो भेदाभेद, वेगवेगळ्या मताची, वेगवेगळ्या विचाराची. ह्या कलियुगात जगत असताना सर्वात जास्त दुःखाला कारणीभूत ठरणारा घटक कोणता असेल तर चुकीच्या व्यक्तीवर डोळं झाकून ठेवलेला विश्वास. आम्ही डोळं झाकून एखाद्या चुकीच्या व्यक्तीला आमच्या आयुष्यात जागा दिली तर ती व्यक्ती आमच्या आयुष्याला अशीच जखम करते, ती जखम काही केल्या भरून काढता येत नाही. तुकोबाराय सांगतात, भेदाभेद मते भ्रमाचे संवाद आम्हा नको वाद त्यांचे देव. देवा, भांडण तंटा करणाऱ्या माणसाला कधी सुख मिळत नाही. भांडण करणारी माणसं कायम दुःखामध्येच गुरफटत राहतात. ते पाठीमागं बघा एक वाक्य व्हायरल झालं, माझ्या बापाच्या नावावर पस्तीस एकर वावर होत, बापाने तीस एकर फोकलं पण गावाची जिरवली, राहिलेलं पाच फोकून टाकेल पण भावकीची जिरवल्याशिवाय राहणार नाही. बारा जिरवा जिरवी भांडणच आहे. असा जो भांडण करायचा विचार करतो, तुकोबाराय सांगतात त्या माणसाला आयुष्यात कधी सुख मिळत नाही. नको त्या विचाराची माणसं आयुष्यात आली. ऐका, आयुष्यात सर्वात जास्त दुःखाला कारणीभूत ठरणारा घटक नको ती माणसं आयुष्याला जागा देणं. तुका म्हणे ईर इराजे विछिन्न तेथे वाडे शीन. सुखासाठी केलेला व्यवहार सुखमय होत नाही, तर तिथं शीन म्हणजे दुःख होतं. म्हणून तैसे मद नको करू कमळापती, दे या संगती सज्जनांची. विठ्ठल चारी चरणात असा सरळ सरळ अंदाज मी व्यक्त केलेला आहे. म्हणजे जरी मी थोडं दहा पंधरा मिनिटं अगोदरच कीर्तन सोडणार आहे, तुमचा आगावेळ अजिबात घेणार नाही, काळजी करू नका. अभंगाच्या चारी चरणाचा अंदाज मांडलेला आहे. आता त्यावर फक्त आपण वक्तृत्व किंवा प्रस्तावना किंवा प्रबंध प्रबंध जसा लिखाण केला जातो तसा प्रबंध मांडायचा प्रयत्न करू. खरं पाहायला गेलं तर तुकोबाराय आज अभंगामध्ये संगती हा शब्द फार फार महत्वाचा. संगती हा शब्द अंडरलाईन करून घ्यावा. संगती ह्या शब्दावर कीर्तन करायचं आणि सेवेला पूर्ण विराम द्यायचा. कुठपर्यंत संगतीचं चिंतन कुठपर्यंत करायचं? जोपर्यंत तुम्हाला माझी संगत नकोशी वाटतं तोपर्यंत करायचं. ज्यावेळेस तुम्हाला माझी संगत नकोशी वाटेल त्यावेळेस पुंडलिक वरदारी करून टाकायचं. ऐका, सगळे जाणते आहात, उपस्थित असणारा प्रत्येकाच्या आयुष्यातला प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाचा सूर्योदय वेगळा, प्रत्येकाचा सूर्यास्त वेगळा. आयुष्यात जगत असताना मी जास्त विद्वान आहे म्हणून मी असा अजिबात उभा राहिलो नाही. प्रत्येकाच्या आयुष्यातील चढ उतार वेगळा आहे, प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे. प्रत्येकाच्या अनुभवातून ज्ञानोबाराय तुकोबाराय प्रत्येकावर वेगळी कृपा करतात. अहो अभंगाची अभंगाची गंमत आहे का? तुकोबाराय ज्ञानोबरायांचं वाङ्मय असं आहे, लाख वर्ष झालं तरी ते कधी मिटलं जाणार नाही. का? ते प्रत्येकाच्या अंत अगदी हृदयाजवळ जाऊन जातं.
आतापर्यंत किती गाणी आली आणि किती गाणी गेली, आला गेली, आता कोणाचं नाव मी गाणी म्हणत नाही ऐका. अशी कितीतरी गाणी गेली, कितीतरी आली. चार वेळा ऐकणार असेल चार वेळा गाणं ऐकतो, पण पाचव्या वेळेस त्या गाण्याचा त्याला वीट आल्याशिवाय राहत नाही. गेली बावीस वर्ष झालं तुम्ही कीर्तन ऐकताय. माझ्यासारखे हजारो कीर्तनकार तुम्ही आजपर्यंत कानावरून घालवले असतील. इथं येणारा प्रत्येक कीर्तनकार रूप पाहता लोचनी सुंदर ते ध्यान, जशी परंपरा असेल तसं आमची कैसी समचरणीची शोभा. थोडक्यात रूप पाहता लोचनी आजपर्यंत तुम्ही हजार वेळा अभंग ऐकलेला आहे, पण मला नाही वाटत असे कोणता मायकाला आला की तू कीर्तन सुरुवातीला उठला आणि म्हणला किती दिवस महाराज रूप पाहता लोचनी, कधी तर रूपही पाहता लोचनी म्हणा असावं, बास करा किती दुसरं काहीतरी म्हणा, असं अजिबात होत नाही का. तर ते वाङ्मय आमच्या फार अंतस्थ जोडलेलं आहे. आईचं आणि लेकराचं नातं आहे का? लेकरांनी किती दांगोडा केला, किती मस्ती केली तर आईला स्वतःच्या लेकरात दोष अजिबात दिसत नाहीत. आणि शेजाऱ्याचं लेकरू कितीतरी देखणं असलं तर कधी त्या आईला त्यात दोष दिसतील, पण स्वतःच्या लेकरात तिला कधीच दोष दिसत नाही. आणि स्वतःच्या लेकरात जे दोष दर्शन होतं तिने समजून चला आई म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. निश्चित ऐका, तसं संत वाङ्मय सुद्धा महाराज असं आहे. संत वाङ्मय आम्ही जेवढं वाचू तेवढे ज्ञानोबराय तुकोबाराय आम्हाला बोट पकडतात आणि पुढं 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 नेण्याचा प्रयत्न करतात. अहो साधा सुंदर ते ध्यान शब्द आला तर सुंदरतेची व्याख्या प्रत्येकाच्या निराळे, प्रत्येकाच्या अंतकरणात उमटते. कोणाला गाडी सुंदर दिसते, कोणाला बंगला सुंदर दिसतो, कोणाला काय कोणाला काय. आता ते सुंदरतेला मी जास्त स्पर्श करत नाही, पण एक शब्द जरी आला तरी प्रत्येकाचा विचार वेगळा. जसं ज्ञानोबराय तुकोबरायांच्या आशेने आज जसा विचार मांडता येईल तसा आपण विचार मांडू. विठ्ठल ऐका, प्रस्तुत अभंगातून तुकोबाराय संतांची संगत द्या अशी विनंती करतात. काय गरज पडली असेल तुकोबरायांना? ऐका, समाजात जगत असताना तीन प्रकारची माणसं आम्हाला पावला पावलाला मिळतात. तीन प्रकारची म्हणजे स्त्री पुरुष असा भेद नाही करायचा, जातीवाचक भेद करायचा नाही का तर सती मुले तत्वी पाको जाती आयुर्भोगा. योगशास्त्रकार सांगून जातात की माणसाला कोणत्या जातीत जन्म घ्यायचा, कोणत्या बापाच्या पोटी जन्म घ्यायचा, कोणत्या गावात घ्यायचा हे त्याच्या हातात अजिबात नाही. इथं आपण वर्गीकरण करायचं प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. एक सात्विक, दुसरा थोडी मला मदत करा, एक सात्विक, दुसरा राजस आणि तिसरा तामस. वैदांतिक वर्णमालेतून तीन विचार. काही माणसं सात्विक विचाराचे असतात, काही माणसं राजसी विचाराचे असतात आणि काही माणसं तामसी विचाराचे असतात. त्यांच्या व्याख्या मांडायच्या झाल्या तर सात्विक कोणाला म्हणायचं? सात्विक त्याची व्याख्या संताकडे बघून करायची. स्वतःचं शरीर कसलं, स्वतःचं शरीर संपलं तरी महाराज जगाचं कल्याण व्हावं असं त्यांना वाटतं, त्यांना म्हणायचं सात्विक. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती म्हणजे स्वतःचं उजं वाटोळं झालं तरी चालेल, पण माझ्यामुळे कुणाचं उजं वाटोळं होणार असं ज्याला वाटतं त्याला समजून चालायचं सात्विक. समाजात एक घटक असा असतो, तो स्वतःच्या पोराला सांगतो, हे बघ पोरा, नाही लाख रुपये कमवता आले तरी चालतील, पण तुझ्या घरात कोणाच्या कष्टाचा आणि कोणाची मुंडी मुरगाळून एक रुपया सुद्धा घरात नाही आला तरी चालेल. नाही तू कोट्याधीश झाला तरी चालेल, पण गावात मरत असताना किंवा गावात चालत असताना चार माणसाने हसून राम राम घातला तर तुझ्यासारखा श्रीमंत माणूस इथं कोण नाही. त्या माणसाला समजून चालायचं सात्विक. दुसरा
बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा.
बुडत हे जना देखवे डोळा, बुडत हे जना देखवे डोळा.
तो कळवळा म्हणूनिया म्हणूनिया तोरी वसांगिले आपुले उर, तोरी वसांगिले आपुले उर.
देव सांगिले आपुले
येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया.
सात्विक कोणाला म्हणायचं? बुडते हे जन न देखवे डोळा, जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपले, दया करणे पुत्राशी तेची दासा आणि दासी. जो स्वतःच्या घरच्यांवर जेवढंच प्रेम करतो तेवढाच समाजातील खाली असणाऱ्या स्तरावरती प्रेम करतो, त्याला म्हणायचं सज्जन. दुसरा राजस आहे का? राजस कोणाला म्हणायचं? त्याचं मत असतं अगोदर माझं भागावं, माझ्या नंतर गावाचं भागावं, पण भागावं माझ्यामुळं कोणाचं ओझं वाटोळ होऊ नये, याला म्हणायचं राजस. पण तामसी गड्या तर जरा जास्तच कठीण असतं. तुझी दाढी जळाली तरी चालेल, पण माटी बिडी पेटू दे गड्या. तुझ्या घराचं उजं वाटोळं झालं तरी चालेल, पण माझं चांगलं होऊ दे, याला म्हणायचं तामस. आपल्याला हा विचार करायचा नाही. अभंगात तिघ जण आले त्यांचा विचार सांगतो ऐका. अभंगाच्या पहिल्या चरणात येते ऐका, संगतच बोलायचं ना, मग तिघांची संगत सांगतो, तीन संगती सांगतो. एक, अभंगाच्या पहिल्या चरणात येते विसंगत, दुसऱ्या चरणात येते सत्संगत, आणि अभंगाच्या शेवटच्या चरणात येते कुसंगत. विठ्ठल.
पहिली विसंगत, सत्संगत आणि तिसरी कुसंगत. विसंगत म्हणजे जे आपलं आहे असं वाटतं पण ते आपल्यापासून कायम परक असतं, त्याला म्हणायचं विसंगत. सत्संगत म्हणजे ते कायमच आपलं असतं आणि कायमच आपल्याला सुख देतं, त्याला म्हणायचं स-, सत्संगत. आणि कुसंगत म्हणजे जे कायम फक्त आणि फक्त दुःखाच्या दरीत ढकलतं, त्याला म्हणायचं कुसंगत. तुका म्हणे एरे राजे विछिन्न तेथे वाडेशी न सुखापोटी, झाली कुसंगत. आपण जास्त विस्तार करायला नको, कुसंगतीकडून थोडं थोडं खाली जाऊ. ऐका, कुसंगत काय असते, सत्-, सत्संगत काय असते आणि विसंगत काय असते, एक साधी साधी व्याख्या ऐका. कुसंगत कशाला म्हणायचं तर काही गोष्टी सुरुवातीलाही दुःख देतात आणि त्यांचा परिणामही दुःखदायक असतो, त्या गोष्टीला समजून चालायचं कुसंगतीवान आहे.
ढेकणाच्या संगे राधो.
वा.